कुपवाड शहरातील अलंकार कॉलनीमध्ये रस्ते डांबरीकरण कामाचं उद्घाटन. कुपवाड वार्ड क्रमांक 1 अलंकार कॉलनी या भागामध्ये अंतर्गत रस्ते डांबरीकरणाचं काम नगरसेवक शेठजी मोहिते, नगरसेविका पद्मश्री पाटील, नगरसेविका रईसा रंगरेज यांच्या प्रयत्नानं मंजूर झाले. आज त्या उद्घाटन अलंकार कॉलनीमधील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आलंय. बऱ्याच दिवसापासून या भागातील लोकांची रस्ते डांबरीकरणाची मागणी होती, ती आज या तिन्ही नगरसेवकांनी मिळून पूर्ण केली आहे. त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. या उद्घाटन प्रसंगी माजी उपमहापौर प्रशांत पाटील, सामाजिक कार्यकर्ते मुस्ताक भाई रंगरेज, माजी नगरसेवक शेठजी मोहिते, साहेबराव पुजारी, रघुनाथ सातपुते, अशोक चौडाज, सचिन जाधव, विजय नाईक, राजू गव्हाणे, दत्तात्रय चोरमुले, नामदेव बाबर, कृष्णा कोळूर, बिरू अस्की, प्रिया शिंदे, स्मिता शिंदे, मुलानी भाभी, बंडू लोंढे, अश्विनी गव्हाणे निकम, अशोक गोडाच, सुकुमार होलवाड, रिजवान नदाफ, विजय नाईक, सदाशिव गव्हाणे, भरमू अण्णा कांबळे व या भागातील महिला व नागरिक उपस्थित होते.
अलंकार कॉलनी कापसे प्लॉट अंतर्गत जे रस्त्याचं काम जे आज झाले, पूर्ण झालेलं आहे, त्याच्या उद्घाटन प्रसंगी वार्डाचे नगरसेवक शेठजी मोहिते साहेब, त्याचबरोबर प्रशांत पाटील साहेब आणि रंगरेज साहेब यांच्या प्रयत्नातून हे काम पूर्ण झालेलं आहे. तर यापुढे असंच काम या वार्डामध्ये होत राहावं. हे काम झाल्याबद्दल जनते त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांचा आभार आहे आणि यापुढे असं काम होत राहावं.
आज या ठिकाणी वार्ड क्रमांक 1 मध्ये अलंकार कॉलनी कापसे प्लॉटमधील अंतर्गत रस्त्याच्या कामाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. बरेच दिवस इथला रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता, पण तो प्रश्न योग्य वेळेत आम्ही पावसाळ्याच्या अगोदर या ठिकाणी रस्ता डांबरीकरण पूर्ण करून लोकांना लोकार्पण केलेलं आहे. या ठिकाणी या भागातले आमचे ज्येष्ठ नगरसेवक माननीय शेठजी मोहिते साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसंच पद्मश्री प्रशांत पाटील व रईसा रंगरेज यांच्या सहकार्याने या ठिकाणचं हे काम आज पूर्ण झालेलं आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणची वचनपूर्ती करताना फार मोठं समाधान या सर्व आमच्या लोकांना पॅनेलला आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा लोकांनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य आम्हाला करावं आणि ज्या काही या भागातल्या अजून गटरी आणि बाकी इतर जे काही प्रश्न असतील तेही लवकरच आम्ही मार्गी लावू, एवढी ग्वाही या ठिकाणी या निमित्तानं देतो.